केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे संतप्त रक्षा खडसे यांनी पंचायत समितीला ठोकले टाळे मुक्तानगर तालुक्यातील अनेक नागरिकांच्या विविध अधिकारांबाबत तक्रारी होत्या आणि त्यांनी त्या वेळोवेळी केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्याकडे सांगितल्या होत्या योगायोगाने आज मुक्तानगर पंचायत समितीमध्ये मिटिंग होती मिटिंग चे चे या मिटिंगच्या वेळी अधिकाऱ्यांनी त्यांना उडवीचे उत्तरं दिले यामुळे संतप्त होऊन केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी मुक्तायनगर पंचायत समितीला टाळेस ठोकले पाहूया याबाबतचा वृत्तांत आपलं रावे न्यूज चॅनल हे गेल्या एक वर्षभरापासून रावेळ शहरामध्ये सुरू आहे किंवा परिसरामध्ये सुरू आहे आपल्या रावेर या न्यूज चॅनलच्या माध्यमातून रावेर शहरातील परिसरातील तालुक्यातील विविध घडामोडी चांगल्या प्रकारे मांडण्याचा प्रयत्न हा त्यांनी केला न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्या रावे तालुक्यातील आपल्या रावेर तालुक्याला रावे लाभलेलं नैसर्गिक सौंदर्य असेल सातपुळेच्या याचा विषय त्याच्यानंतर आध्यात्मिक क्षेत्रातील काही तीर्थक्षेत्र असतील त्या तो चांगल्या प्रकारे मांडण्याचा विषय त्यांनी मांडला तसेच काही शेतकऱ्यांच्या समस्या असतील शेतकऱ्यांचे विविध प्रश्न सरकारने केलेल्या चांगले काम विकास कामांच्या संदर्भात राव्या तालुक्यातील विविध घडामोडी वेळोवेळी त्यांनी सर्व स्तरातील लोकांचे प्रश्न आणि अडचणी आड़ या आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे मांडलेल्या आहेत असा हे न्यूज चॅनल आपल्या रावे न्यूज चॅनल गेल्या एक वर्षभरापासून रावे शहर व परिसरामध्ये सुरू आहे अशा चांगल्या प्रकारे त्यांना अशाच त्यांच्या माध्यम चॅनलच्या माध्यमातून चांगले विषय हाताळावेत अशा या माझ्या वतीने या न्यूज चॅनलला देतो चांगल्या प्रकारे त्यांचा न्यूज चॅनल अधिकाधिक त्यांचा हो अशी शुभेच्छा कारण हेच आहे की आज मी घरकुलच्या संदर्भात किंवा पंचायत समितीच्या जेवढ्याही व्यक्तिगत लाभाच्या योजना आहेत त्या संदर्भात बैठकचं आयोजन केलेलं होतं कारण की गेल्या अनेक दिवसापासून सर्वसामान्य जनतेच्या माझ्याकडे तक्रार येत होत्या की त्यांचं त्यांना डावललं ते जात आहे त्यांना त्यांच्या योजनेचा लाभ दिला जात नाही पैसे घेऊन सगळीकडे काम होत्या म्हणून आज मी पाहणी सुद्धा करायला गेली आणि त्या जनुषंगाने आज आढावा बैठक पण ठेवलेली होती पण जी जाऊन मी परिस्थिती बघितली तर इतकी खराब परिस्थिती तिथे बघायला मला मिळाली जर माझ्या सारखीला जर अशा पद्धतीने तर तिथल्या पी डीओ आणि तिथल्या कर्मचाऱ्यांकडनं जर मिळत असेल मी अंदाज लावला की सर्वसामान्य जनतेचे होते सरपंचही होते अशा घरकुल असेल तुमचं काय गोटे असतील याच्यामध्ये असे बरेचसे प्रकार बघायला मिळाले की जे ग्रामपंचायतकडनं जे ठराव आलेले आहे ते ठरावांना मंजुरी न देता दुसऱ्या व्यक्तीकडनं जे आलेले आहे जे पैसे देऊन करतायत त्यांच्या ठरावांना मंजुरी मिळून म्हणजे त्यांच्या प्रस्ताव मंजुरी मिळून त्यांच्या खात्यावर पैसे चालले गेलेले आहेत उद्दिष्ट आहे ह्या गावाचे दुसऱ्या गावाला ट्रान्सफर केले गेलेले आहे कशासाठी के केले काय केले त्यांच्याकडे उत्तर नाहीये गोठ्याचे प्रकरण आपण बघू शकतो की बिचारे साधे शेतकरी छोटे छोटे लोक आहेत त्यांचे प्रकरण सहा सहा महिने वर्षे वर्षभरापासनं पेंडिंग आहे जे की आतापर्यंत अशा पद्धतीचा कारभार मी आतापर्यंत माझ्या आयुष्यात बघितला नाही आणि मुक्तायनगर मध्ये तरी ही अशी पद्धत नव्हती आज सर्व पक्षातले लोक ह्याच व्हिडिओ मॅडमला वहीतलेले आहेत आणि माझं असं म्हणणं नाही की तुम्ही स्पेसिफिक एक पक्षाचं काम सध्या सर्वसामान्य जनतेचं जा काम झालं पाहिजे जो खरोखर गरजू आहे त्यांना न्याय मिळाला पाहिजे पण जर अशा पद्धतीने कामं होत असतील तर कुठे ना कुठे आज मला ते पाऊल उचलण्याची वेळ आली मी कलेक्टरला सुद्धा आहे पद्धतीने कारभार चालू शकत नाही आज मुक्ताय नगरची पंचायत समिती हा बाजार झालेला ज्याला वाटेल त्याने यावं पैसे द्यावं त्याचं काम करून घ्यावं माझं तिथे ग्रामपंचायत आहे ग्रामसेवक आहे गावातले लोक आहेत सर्व पक्षातले लोकप्रतिनिधी आहे मग यांचं काम काय सर्व म्हणजे गरीब लोकांचे काम त्याच्यामुळे मी आज आपली मागणी काय राहील रा। माझी मागणी हीच आहे की त्या मॅडमला सस्पेंड करण्यात यावं किंवा तिला जिल्हा परिषद जमा करण्यात यावं इथे व्यवस्थितपणे कोणीतरी चांगला अधिकारी नेमून सगळ्या कामांची व्यवस्थितपणे चौकशी होऊन व्यवस्थित सगळ्या गोष्टी मॅनेज झाल्या मॅनेजमेंट सिस्टीम मध्ये लावल्या पाहिजे जो खरोखर गरजू आहेत त्याला त्याचा लाभ मिळाला पाहिजे प्रामाणिकपणे इथे काम झालं पाहिजे या मताची मी आहे